Welcome to सखी. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. कधीकधी खूप भूक लागते, इतकी भूक लागते की काय खावे आणि काय नको असे होते. आपल्याला आपली भूक कंट्रोलच होत नाही, तेव्हा ही चटपटीत आणि झणझणीत अशी खूप टेस्टी मॅगी खायला खूप छान लागते, खमंग होते आणि अतिशय कमी वेळेमध्ये होते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खूप आवडते. खायला खूप टेस्टी आणि खूप भन्नाट लागते. छोट्या भुकेसाठीही खूप छान असते, पण मोठी भूकही आरामात मिटली जाते, एवढी मॅगी छान होते. चला तर मग मॅगीची डिटेल रेसिपी पाहूयात. या ठिकाणी एका पॅनमध्ये मी थोडंसं तेल ॲड करून घेतलं आहे. 3 अंडी छान फोडून घेतली आहेत. पॅन छान गरम झाला आहे. अंडे आपण पॅनमध्ये टाकून घेणार आहोत. पॅनमध्ये अंडी टाकल्यानंतर वरून थोडंसं मीठ आणि काळी मिरची जी पूड आहे ती टाकायची आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. आता छानपैकी अंडं हलवून घ्यायचं आहे. साधारणपणे 2 मिनिटाचा वेळ यासाठी लागतो. अंडं हलवून घेतल्यानंतर व्यवस्थित थोडेसे परतले गेले की मग आपल्याला एका प्लेटमध्ये काढून ठेवायचे आहे. त्याच पॅनमध्ये थोडेसे तेल ॲड करायचे आहे. एक मीडियम साईजचा कांदा कट करून मस्त गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. नंतर अर्धा टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटोही व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मुलांना मॅगी खायची आहे म्हणून मी मिरचीचे प्रमाण थोडेसे कमी ठेवले आहे. 3 ते 4 मिरच्या मी या मिश्रणामध्ये ॲड केल्या आहेत फोडणीच्या. खमंग अशी फोडणी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. थोडीशी हळद ॲड करायची आहे आणि आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचे आहे. या ठिकाणी मी लहान ज्या मॅगी आहेत 14 रुपयेवाल्या त्या 2 पुड्या घेतल्या आहेत, म्हणून मी या ठिकाणी 2 ग्लास पाणी ॲड करत आहे. पाणी ॲड केलं की गॅसची फ्लेम वाढवायची आहे आणि छानपैकी एक उकळी काढून घ्यायची आहे. फोडणीच्या या पाण्याला उकळी आली की वरून चवीपुरते थोडेसे मीठ घालायचे आहे आणि मॅगी जी आहे ती यामध्ये टाकून घ्यायची आहे. मी सर्व मॅगी यामध्ये टाकत आहे. मॅगी टाकल्यानंतर व्यवस्थित एकदा मॅगी हलवून घ्यायची आहे. त्यानंतर मॅगीचा जो मसाला आहे तोही यावरती लगेच टाकायचा आहे. गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम करायची आहे आणि यावरती लगेच एक झाकण ठेवून घ्यायचे आहे. साधारणपणे 2 ते 3 मिनिट आपल्याला मॅगी छान शिजून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिटानंतर मी आता झाकण खोलत आहे आणि एकदा मॅगी व्यवस्थित हलवून घेत आहे. आता आपली मॅगी 50% कुक झाली आहे. व्यवस्थित एकदा हलवायची आहे. अर्धे यातले जे पाणी आहे तेही आटलेले आहे, अर्धे पाणी शिल्लक आहे. परत एकदा मॅगीवरती झाकण ठेवायचे आहे आणि परत एकदा मॅगी 2 ते 3 मिनिट छानपैकी शिजून घ्यायची आहे. जर मॅगी कच्ची राहिली तर पोट दुखण्याची शक्यता असते, त्यामुळे मॅगी व्यवस्थित शिजवायची आहे. 2 मिनिटात मॅगी तयार म्हटल्यानंतर तिला 1च मिनिट शिजवायचे आहे असं करायचं नाही, तर मॅगी मस्त शिजवायची आहे. त्यामधले सर्व पाणी व्यवस्थित आटले गेले पाहिजे. आपली मॅगी आता छान शिजलेली आहे, कारण मी 2-2 मिनिट असे करून 2 वेळा म्हणजे 4 मिनिट मॅगी छान शिजवून घेतली आहे. आता जे आपण अंडं फेटून घेतलं होतं ते यामध्ये ॲड करायचं आहे.
हे अंडं आता पूर्णपणे थंड झालं होतं, म्हणून आपल्याला याला छानपैकी परत एकदा वाफ काढून घ्यायची आहे. साधारणपणे अर्धा मिनिट किंवा 1 मिनिट तरी यावरती झाकण ठेवायचे आहे आणि मस्त या मॅगीला छानपैकी एक वाफ काढून घ्यायची आहे. असं केल्याने मॅगीची टेस्ट खूप छान वाढते. हलकीशी एक वाफ दिल्यानंतर मॅगी खूप छान अशी बनली जाते. आता सर्व मॅगी एकदा व्यवस्थित हलवून घ्यायची आहे आणि लगेचच ही मॅगी गरम गरम असताना सर्व करायची आहे. गरमागरम मॅगी सर्व केली की खरंच खूप छान आणि खूप खमंग लागते. अशी बनते खूप खमंग आणि टेस्टी मॅगी. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा.